सुरुवातीला Manoj Jarange यांच्या आंदोलनासंदर्भातली महत्त्वाची अपडेट आहे. आज रात्री जरांगेंचा ताफा मुंबईमध्ये येण्याची शक्यता कमीच आहे. उद्या सकाळी मुंबईमध्ये हा ताफा येण्याची शक्यता आहे. शिवनेरीमध्ये पोहोचण्यासच आता उशीर झालेला आहे, त्यामुळे पुढचा प्रवास सुद्धा लांबणीवरती पडतोय. काल सकाळी 10 वाजता अंतरवाली सराटीमधून जरांगेंचा मोर्चा निघाला, तर आज सकाळी 8 वाजता जुन्नरमध्ये दाखल झालाय. 20 तास प्रवासानंतर जुन्नरमध्ये दाखल झालेला आहे हा ताफा आणि त्यामुळेच या ठिकाणाहून पुढचा प्रवास करत मुंबईमध्ये पोहोचण्यासाठी वेळ लागणार आहे. राहुल कुलकर्णी जरांगेंचं आंदोलन सुरू झाल्यापासून त्याचे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. राहुल, आत्ताची महत्त्वाची बातमी की नियोजन होतं मुंबईमध्ये पोहोचण्याचं आज रात्री, मात्र ते शक्य नाहीये कारण मोठ्या प्रमाणामध्ये वाहनांची गर्दी रस्त्यावरती पाहायला मिळते आणि जुन्नरमध्ये पोहोचण्याचाच उशीर झालेला आहे. पुढचं नियोजन त्या अनुषंगानं कसं असेल?
हे बघा, माझ्या मागे शिवनेरीचे डोंगर आहे आणि त्या दिशेनं आता Manoj Jarange पाटील हे थोड्याच वेळापूर्वी पोहोचलेत आणि कालच हे स्पष्ट झालं होतं की ज्या पद्धतीचा प्रतिसाद आणि वाहनांची संख्या आहे ते पाहता Manoj Jarange पाटील हे आज मुंबईमध्ये पोहोचणं अशक्य आहे, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात आता आपण काही व्हिडिओ दाखवले तर रात्री 2 वाजता सुद्धा त्यांचा सत्कार करण्यासाठी लोक रांगेमध्ये उभा होते. त्यामुळं मागे जरी शिवनेरीच्या डोंगर रांगा असल्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाच्या ठिकाणी ते पोहोचले असले तरी इथून लगोलग ते बाहेर पडणं शक्य नाहीये. इथं ते महाराजांच्या जन्मस्थळाचं दर्शन घेतील आणि त्यानंतर मुंबईकडे जातील. पूर्वी नियोजित काय ठरलं होतं तर आज रात्री ते मुंबईमध्ये पोहोचतील आणि मग उद्या सकाळी 10 वाजल्यापासून आझाद मैदानावरती आंदोलन होईल. असं होण्याची शक्यता आता थोडीशी कमी आहे, कारण आता जवळपास 8:30-9 वाजलेले आहेत. इथून ते त्यांचा जो पूर्वीचा नियोजित मार्ग आहे त्या प्रमाणात चाकण, राजगुरुनगर, तळेगाव दाभाडे, नवी मुंबई असं करत मुंबईत पोहोचणं आज अपेक्षित होतं. असं मला वाटत नाही की ते होईल म्हणून. एक दुसरा भाग जो असा आहे की काल सुद्धा तृप्ती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये काल त्यांना उशीर का होतोय मुख्यत्वे तर आलोट असं लोकांचं त्यांच्यावरती असलेलं या आंदोलनाला प्रतिसाद आणि प्रेम ह्यामुळं जागोजागी लोक मोठ्या संख्येनं उभा आहेत, सत्कार करतायत, सत्कार करत करत त्यांचं अभिष्ट चिंतन करतायत आणि म्हणून उशीर होतो आहे. बरं, कुठे 30 क्रेन उभा आहेत, कुठे जेसीबी लावून त्यांची उधळण केली जाते आहे, त्यामुळे प्रत्यक्षात इथे यायला जो उशीर झाला तो झालाच. आता याचा परिणाम असा झाला आहे की नेमकी ह्या आंदोलनामध्ये वाहनांची संख्या किती, नेमके आंदोलक किती याची कोणतीच आकडेवारी कोणाचकडे अधिकृतपणे उपलब्ध नाही. पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणी त्या नोंदी केल्या असणार आहे की या टोल नाक्यावर एवढे लोक गेले, ह्या रस्त्यावरून एवढे लोक गेले. आता ती संकलित होईल. जसं काल अहिल्यानगरच्या एकाच टोल नाक्यावरून 16,000 आंदोलक अहिल्यानगरमध्ये आले होते, पण ते अहिल्यानगरमधले होते. त्याच्यानंतर पुढे बीडमधनं आलेले आंदोलक, नाशिकमधनं आलेले आंदोलक, अहिल्यानगरच्या वेगवेगळ्या ठिकाणांना आलेले आंदोलक, याची आकडेवारी संकलित करून त्याचं पूर्ण विश्लेषण होण्या इतका सुद्धा वेळ कोणाकडे नाहीये. खुद्द Manoj Jarange पाटील यांच्याकडे पण ती आकडेवारी नाहीये आणि त्यामुळं उशीर होत जाणार. आंदोलन पण आझाद मैदानावरचं तेही उशीर होत जाणार. मला वाटत नाही की आज Manoj Jarange पाटील हे मुंबईत प्रत्यक्षात येऊ शकतील. आजचा दिवस महत्वाचा आहे, कारण त्यांना सरकारनं अटी घातलेल्या आहेत. त्या अटीची हमी 20 मुद्द्यांची स्वतः Manoj Jarange पाटील यांनी दिलेली आहे. त्यांना जर खरोखर 5,000 लोकांसह आझाद मैदानावरती उपोषण करायचं असेल तर त्या आंदोलकांची निवड करावी लागेल असं म्हणतायत अनेक लोक. कमेंट करतायत NDTVच्या वेगवेगळ्या फोटो व्हिडिओज वरती की आम्ही तर ट्रेननी मुंबईत ऑलरेडी दाखल झालेलो आहोत. सो हे सगळं बघता आज हे आंदोलन मुंबईमध्ये येऊन करण्याच्या दृष्टीनं मुक्काम करणं हे काही Manoj Jarange पाटील यांना शक्य होईल असं वाटत नाही. अजूनही आपण जर मोठ्या फ्रेमवरती प्रेक्षकांना दाखवलं तर आत्ता 9 वाजता या शिवनेरीच्या किल्ल्याकडं, कारण ह्या शिवनेरीच्या डोंगर रांगा ज्याच्यात मी उभा आहे आता समोर, तर या डोंगर रांगाच्या दिशेनं म्हणजे शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाच्या दिशेनं जाण्यासाठी आंदोलकांची किती मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे. बघा आत्ताच माझ्या बाजूला हा बघा हा ट्रक निघालाय, हा दिसत असेल प्रेक्षकांना. तर अशा कित्येक आता माझ्या उजव्या बाजूला 15 ते 20 ट्रक आहेत, हे छोटे छोटे वाहन आहेत, हे निघालीत. आता आपण हे बघा 1 2 अशी 3 4 5, आता तृप्ती 9 वाजताची ही दृश्य आहेत.
हो.
अजूनही तिकडे इतक्या मोठ्या प्रमाणात वाहनाच्या रांगा आहेत. काही प्रेक्षकांनी फोन करून सांगितलं की मुंबई पुणे एक्सप्रेस वे वरती पण आम्ही उभे आहोत. असं दिसतं आहे की शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाकडे जेवढे लोक आहेत तेवढेच आतमध्ये रांगेमध्ये उभा आहेत मुंबई पुणे एक्सप्रेस वे वरती. उशीर होणार आहे, नियोजित वेळेत हे आंदोलन सुरू होईल असं वाटत नाही. तृप्ती,
राहुल सर, मला याच अनुषंगानं प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही आधी सुद्धा दाखवलं की किती मोठ्या प्रमाणात गर्दी या रस्त्यांवरून जात आहेत, वाहनं सातत्यानं जात आहेत, पण हा झाला जुन्नर पासूनचा टप्पा, पुढे पुणे, नवी मुंबई आणि त्यानंतर मुंबई या टप्प्यात सुद्धा अनेक लोक जोडले जाणार आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ताण निर्माण होऊ शकतो. आणि सातत्यानं तुम्ही जसा उल्लेख केला की आज Manoj Jarange पाटील मुंबईमध्ये पोहोचणं शक्य नाही, कदाचित उद्या उजाडू शकते, मात्र आत्ताचाच आपण काळ बघितला, आपण सकाळपासून याचे अपडेट्स घेतोय आणि Manoj Jarange पाटील किती काळापासून यापर्यंत पोहोचण्यासाठी वेळ लागतोय, म्हणजे त्यांनी प्रवास सुरू केल्यापासून शिवनेरीवरती त्यांनी आता येणं अपेक्षित होतं, मात्र तरी सुद्धा वेळ लागतोय. तसा जर विचार केला तर पुढचं नियोजन मुंबईमध्ये पोहोचण्याचं, त्यात सुद्धा आणखीन वेळ लागू शकतो. पोलिसांनी परवानगी दिलेली आहे एक दिवसाच्या आंदोलनाची 9 ते 6 या वेळेची, मात्र जर Manoj Jarange पाटील मुंबईमध्ये पोहोचण्यासच उशीर होणार असेल तर मग त्या दृष्टीनं पुढचं प्रशासनाशी बोलणं होणार आहे का? त्या संदर्भात पुन्हा पुढची परवानगी मागितली जाईल का? या संदर्भात काय माहिती आहे?
एक दिवसाची परवानगी ही काही विशिष्ट तारखेसाठी दिली असेल तर ती 29 तारखेसाठी. समजा ते उशिरा मुंबईमध्ये पोहोचले, कारण 10 वाजता 29 तारखेला ते आंदोलन सुरू होणं अपेक्षित आहे, तर 10 ते 6 ही ती वेळ आहे ज्या वेळेमध्ये ते आंदोलन करायचंय. मुळात त्यांना ती अशी एका दिवसाची परवानगीच मान्य नाहीये. त्यांचं असं मत आहे की आमरण उपोषण आहे व आमरण उपोषण एका दिवसाचं कसं असेल? हाच मुद्दा सरकार आणि जरांगे पाटील यांच्यातल्या तणावाचा पहिला भाग आहे. कारण याच्यावरती जर त्यांना मान्यच नसेल सरकारच्या एक दिवसाच्या परवानगीचा भाग, तर मग पुन्हा नव्याने परवानगी मागणं, पुन्हा कोर्टामध्ये जाणं आणि आम्हाला लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा पूर्ण अधिकार आहे असं म्हणत पुन्हा कोर्टाकडे जाणं, असे वेगवेगळे पर्याय आहेत त्यांच्याकडे. त्या पर्यायाची ते चाचपणी करतील. एक काही मुलाखतीमध्ये आपल्या ते असं म्हणाले की आम्हाला हे मान्य नाहीये सरकारचं म्हणणं. जर तसं मान्य नाही असं म्हटलं तर मग आंदोलन सरकारने कारवाई केली म्हणजे सरकारने परवानगी दिली त्याच्या मुदतीपेक्षा पुढे जाईल आणि पुढे गेलं तर सरकारला कारवाई करावी लागेल. मग त्या कारवाईचं स्वरूप काय असेल, मुळामध्ये 5,000 पेक्षा अधिकचे लोक मुंबईमध्ये आले तर काय करायचं, असे असंख्य प्रश्न आहेत. त्या प्रश्नात सरकार आणि Manoj Jarange पाटील यांच्या दरम्यानच्या चर्चेचा भाग आहे, तो काही आपल्याला माहिती नाहीये. पण आता जे दिसतंय त्याप्रमाणे परवानगी दिली आहे, ती परवानगी Manoj Jarange पाटील यांना मान्य नाहीये आणि लाखोच्या संख्येनं लोक तर म्हणजे आता आपण पण हे सांगू शकत नाही की नेमके किती लाख लोक या आंदोलनामध्ये आहेत, पण मी एवढं म्हणेन लाखोच्या संख्येनं आहे. आता त्या संख्या जशी जशी वाढत जाईल तसं तसं मुंबई पुण्याच्या दिशेनंच हा ताफा, कारण मी आता उभा आहे ते सुद्धा 12-14 किलोमीटरचं अंतर आहे, याच रस्त्यानी पुरत परतीचा प्रवास सुरू होणार आहे. मग असं असेल तर या रस्त्यावरून पहिल्यांदा अंदाज येईल की एका पहिल्या टोकापासून ते दुसऱ्या टोकापर्यंतची आजची गर्दी किती आहे. आणि जे प्रेक्षक आपल्याला सांगतायत फोन करून NDTVला की आम्ही मुंबई पुणे एक्सप्रेसवरती वाट बघत आहोत, काही प्रेक्षकांनी तर सांगितलं की आम्ही ऑलरेडी मुंबईच्या दिशेने निघालेलो आहोत. गोंधळ आहे त्या अर्थाने की वाहनांची संख्या आणि आंदोलकांची संख्या. तृप्ती,
निश्चित याच अनुषंगानं कोणतीही आता आकडेवारी समोर स्पष्ट होऊ शकत नाही, मात्र गर्दी वाढतीये आणि Manoj Jarange पाटील हे सातत्यानं जे सांगत होते की लाखोंच्या संख्येनं आम्ही मुंबईच्या दिशेने येऊ, ते आता सत्य ठरताना दिसतंय आणि त्यामुळेच कदाचित प्रशासनावरती मोठा ताण येऊ शकतो. राहुल सर माझ्यासोबत असेच राहा. आपले दोन प्रतिनिधी रिझवान शेख जुन्नरमधून तर अविनाश पवार शिवनेरीवरून सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शिवनेरीवरती आता मी सध्या पहिल्यांदा जाते अविनाश पवार यांच्याकडे. अविनाश, थोड्याच वेळामध्ये खरं तर Manoj Jarange पाटील या ठिकाणी पोहोचतील, त्या दृष्टीनं किती मोठी गर्दी सध्या शिवनेरी परिसरामध्ये आहे आणि तिथे पोहोचल्यावरती त्यांचा कसा कार्यक्रम असेल?
तृप्ती, आपण पाहतोय की शिवनेरी किल्ल्यावर खरं तर कालपासूनच हे मराठा आंदोलक यायला सुरुवात झालेली आहे. शिवजन्मस्थळापाशी दर्शन घेऊन, त्यासोबत खाली शिवाई देवीचं मंदिर आहे या ठिकाणी दर्शन घेऊन हे सगळे मराठा आंदोलक जुन्नरमध्ये एकत्र होताना दिसत आहेत. आता थोड्याच वेळापूर्वी Manoj Jarange पाटील या ठिकाणी पोहोचले आहेत. या किल्ल्याच्या पायथ्याशी असणारं वन खात्याचं जे रेस्ट हाऊस आहे त्या ठिकाणी ते थोडा वेळ विश्रांती घेऊन इथे फ्रेश होऊन ते आता शिवनेरी किल्ल्याच्या दिशेने येतील. इथे अनेक मराठा आंदोलक जे आहेत ते इथे जमा झालेले आहेत आणि ते Manoj Jarange पाटलांची वाट पाहत आहेत. माझ्या आजूबाजूला जर आपण पाहिलं तर हे सगळे जे आंदोलक आहेत अशाच पद्धतीचं संपूर्ण किल्ल्यावर वातावरण आहे. आणि खरं तर किल्ल्यावर जी कॅपॅसिटी आहे, कारण इथे किती लोक आतमध्ये जाऊ शकतात, कारण जर जास्त लोक तिथे गेली तर पुढची समस्या उद्भवू शकते. त्यामुळे प्रशासनाला देखील सतर्क राहणं गरजेचं आहे. मात्र तूर्त तरी आता सगळे आंदोलक हे किल्ल्यावर जात आहेत आणि Manoj Jarange पाटलांचा एकूण जर प्रवास पाहिला तर कदाचित ते पहिल्या पायरीचं दर्शन घेतील, कदाचित शिवाई मंदिरामध्ये ते शिवाई देवीचं दर्शन घेतील आणि कपाळी माती लावून पुढे जुन्नरकडे मार्गस्थ होतील, अशी काहीशी सूत्रांची माहिती आहे. माझ्यासोबत इथे काही आंदोलक आहेत. तुम्ही कुठून आलाय दादा?
आम्ही छत्रपती संभाजीनगर येथून आलेलो आहे आणि आत्ताच आम्ही गडावर जाऊन दर्शन घेतलेलं आहे आणि माननीय संघर्ष योद्धा मनोज पाटील जरांगे हे रेस्ट हाऊसला आलेले आहे आणि इकडे या गडाचं दर्शन घेऊन आझाद मैदान येथे जरांगे पाटील जाणार आहे.
दर्शन घेतलं.
आणि
तुम्ही किती लोक आहेत, कुठून आलाय तुम्ही?
मी नांदेड जिल्ह्यातून आलो सर. जय जिजाऊ, जय शिवराय.
हा,
संघर्ष योद्धा Manoj Jarange पाटील आम्हाला हाक दिली. नांदेडमधून निघालेले आझाद मैदान आम्हाला एक दिवसाची दिलेली आहे.
तुम्ही कुठून आलाय दादा?
बोरसर, तालुका जिल्हा संभाजीनगर.
आपण कुठून आला सर?
बोरसर.
अशा प्रकारे आपण कुठून आला दादा?
संभाजीनगर.
संभाजीनगर. एकूण तुम्ही किती लोक आहात सोबत?
आमच्या प्रत्येक गावातून दोन दोन गाड्या आहेत, 100-150 लोक प्रत्येक गावातून आलेले आहेत. जवळपास आमच्या तालुक्यातून 200 गाड्या आहेत. संभाजीनगर जिल्ह्यातून जवळपास 1000च्या वर गाड्या आहेत.
तर
एकच मागणं आहे तर जरांगे पाटील जे मागण्या आहेत सरकारने लवकरच तर पाहू नये.
अशा प्रकारची जी काही मागण्या आहेत तृप्ती, या सगळ्या घेऊन हे खरं तर आंदोलक या सगळ्या रस्त्याने सामील होत आहेत आणि त्याच्यामुळे वाहनांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात वाढते. आणि पुणे नाशिक महामार्गावरून जेव्हा आता हे आंदोलन पुढे जाणार आहे तेव्हा इथेच मोठी समस्या निर्माण होणार आहे. आता Manoj Jarange पाटील इथे शिवनेरी किल्ल्यावर येतील, इथे दर्शन घेऊन खरं तर आंदोलनाला सुरुवात याच्या अगोदरच व्हायला हवी होती, मात्र हा उशीर झालेला आहे. हा उशीर पाहता पुढे जाण्यासाठी देखील किती उशीर होणार आहे हे पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे. कारण आता हे आंदोलन पुढे खेड, मंचर, नारायणगाव या ठिकाणी देखील अनेक मराठा आंदोलक तिथे वाट पाहत आहेत, त्यांचे तिथे समर्थक थांबलेले आहेत, त्याच्यामुळे ते देखील त्याच्यामध्ये सामील, म्हणजे लाखोंचा जो जमाव आहे तो आत्ताच इथून मार्गस्थ होतोय. त्याच्यामुळे मुंबईमध्ये जी काही परवानगी दिली गेलेली आहे केवळ काही लोकांना, त्यामुळे ह्या सगळ्या प्रशासनाच्या संदर्भातला हा जो ताण निर्माण होतोय या बाबतीत आता सरकार कशा पद्धतीने Manoj Jarange यांच्याशी संवाद साधते, कारण आता जुन्नरमध्ये सुद्धा एक शिष्टमंडळ येऊन त्यांच्याशी चर्चा करेल अशी सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे इथे काही तोडगा निघतोय का हे देखील पाहावं लागणार आहे. तृप्ती,
अविनाश, शिवनेरीवरती दर्शन तर Manoj Jarange घेणार आहेत, यासोबतच सभेलाही संबोधित करणार आहेत. त्या दृष्टीनं सभास्थळी कशा प्रकारचं नियोजन करण्यात आलेलं आहे, तिथे किती मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे?
आपण पाहतोय तृप्ती, माझ्या पाठीमागे जशा पद्धतीने इथे शेकडो मराठा आंदोलक आहेत, आता इथून पायऱ्यांची सुरुवात होते शिवनेरी गडाच्या दिशेने, इथे सुद्धा अशा पद्धतीने रस्त्यावर गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळते. शिवनेरी किल्ल्यावर अनेक मराठा आंदोलक आहेत आणि खाली जुन्नरमध्ये जेवढे मंगल कार्यालय असतील किंवा मोकळे पटांगण आहेत या ठिकाणी काल रात्रीपासूनच येऊन थांबलेले आहेत. इथे वाहनं देखील 29 ठिकाणी वाहनांचं पार्किंग केलेलं आहे आणि प्रशासनाने ही सगळी गर्दी पाहून अगोदरच वाहतूक पूर्णतः वळवलेली आहे. रात्री 10 पासूनच बॅरिगेट लावून ठिकठिकाणी पुणे नाशिक महामार्गावरून जे जुन्नरकडे वाहतूक येते ती थांबवली जाते.
आणि ज्या पद्धतीने आता हे सगळं आंदोलन तयार होतंय त्यामुळे याची तीव्रता ही आपल्या लक्षात येऊ शकते. तृप्ती,
निश्चित अविनाश, सोबत असाच राहा. मी जुन्नरमध्ये जाते. रिझवान शेख सुद्धा आपल्यासोबत आहेत. रिझवान, Manoj Jarange पाटील यांचा ताफा आता शिवनेरीच्या दिशेनं निघालेला आहे. जुन्नरमध्ये कशा प्रकारामध्ये गर्दी पाहायला मिळते? किती मोठ्या संख्येनं मराठा बांधव इथे पोहोचलेले आहेत?
तृप्ती, आपण जर पाहिलं तर सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात पुणे येथील जो जुन्नर आहे त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. माझ्या मागे जर पाहिलं तर पुण्यातला हा राजगुरुनगर आहे, मेन हायवे आहे आणि आपण जर पाहिलं तर असंख्य जे Manoj Jarange यांचे कार्यकर्ते ते अशा पद्धतीने गाडीच्या दिशेने मुंबईला रवाना होत आहे. आपण जर पाहिलं तर संपूर्ण गाडी ही भरलेली आपल्याला दिसून येत आहे. भगवे झेंडे हे संपूर्ण गाडीवरती लावण्यात आलेले आहे. संपूर्ण जो भगवा वादळ आहे तो मुंबईच्या दिशेने रवाना होता आपल्याला दिसून येत आहे. सकाळपासूनच हा जो पुण्यातला जो मेन हायवे आहे त्या हायवेवरती मोठ्या प्रमाणात Manoj Jarange यांचे कार्यकर्ते हे मुंबईच्या दिशेने रवाना होतात. आणि विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर ज्या पद्धतीने Manoj Jarange यांना आंदोलनासाठी एक दिवसाची परवानगी ही हायकोर्टाने दिली आहे, त्यामुळे जर Manoj Jarange पाटील यांना उशीर होतो, कारण आपण जर पाहिलं तर आता ते शिवनेरीमध्ये जे किल्ला आहे त्या ठिकाणी ते दाखवलं नाही, परंतु जर आज रात्रीपर्यंत जर ते मुंबईमध्ये दाखल झाले तर उद्या जो आंदोलनाची परवानगी भेटली आहे की 5000 लोक आणि काही लोकांची गाड्या आहेत त्याच्यामध्ये परवानगी देण्यात आली, परंतु जर ते उद्या पोचू शकले नाही तर हा जो आंदोलनाचा जो दिवस आहे तो वाढणार आहे आणि आज आमरण उपोषणाची जी परवानगी देण्यात आलेली आहे त्यालाही कुठं वाढवून देणार आहे. परंतु जर आपण पाहिलं तर मागच्या वेळी देखील Manoj Jarange पाटील यांना जो आश्वासन दिला गेला होता तो आश्वासन कुठं पूर्ण झालं नाही, त्यामुळे Manoj Jarange पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने कूच करताना आपल्याला दिसून आहे. संपूर्ण माझ्या मागे जर आपण पाहिलं तर हे संपूर्ण जे लोक आहेत ते येताना आपल्याला दिसून आहे. त्यामुळे कशा पद्धतीने हे लोक मुंबईमध्ये दाखल होणार आहे आणि ज्यावेळी मुंबईमध्ये दाखल होणार तर कशा पद्धतीने पोलिसांचं नियोजन आणि विशेष म्हणजे या पुण्यातला जो हायवे त्या हायवेमध्ये मोठ्या प्रमाणात पोलिसांनी देखील जागोजागी आपले पोलीस बंदोबस्त देखील तैनात केलेले आहे. त्यामुळे या संपूर्ण कार्यकर्त्यांनी कुठल्याही प्रकारचे अनुप्रकार घडू नये यासाठी खबरदारी पोलिसांच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे. तृप्ती.
निश्चित अविनाश, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. तुम्ही मगाशी उल्लेख केला की Manoj Jarange पाटील यांच्याबरोबर सरकारचं शिष्टमंडळ सुद्धा चर्चा करणार आहे. या शिष्टमंडळामध्ये कोण कोण आहे, ते पोहोचलेले आहेत का, काय माहिती मिळते?
आपण जी माहिती घेतोय त्यानुसार सरकारच्या या शिष्टमंडळामध्ये आता काही महत्वाचे जे मंत्रालयातली लोक आहेत ती आहेत आणि विखे पाटलांसोबत याच्या अगोदर कालच एक शिष्टमंडळ हे भेटून त्यांच्याशी चर्चा केली, त्याच्यात काही तोडगा निघू शकलेला नाही. त्याच्यामुळे आजचं जे शिष्टमंडळ आहे ते मुंबईतून इकडे येण्याची शक्यता आहे. सूत्रांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार आता जे आंदोलनाचं स्वरूप तयार होत आहे त्याच्यामुळे प्रशासनावर ताण येतोय. खरं तर ही सगळी लाखो वाहनं जी रस्त्यावर येते, जे परिस्थिती आता आपण पाहतोय संपूर्ण रस्त्यावरची आणि एकूणच जुन्नरमध्ये देखील आंदोलक ज्या पद्धतीने जमा होत आहेत या सगळ्या पार्श्वभूमीवर एक दबाव गट तयार होतोय आणि एकूणच आता सरकार त्यांच्या संपर्कात आहे अशी माहिती मिळते. आता किल्ल्यावर येण्यासाठी देखील त्यांना जवळजवळ आता तासभर उशीर झालेला आहे. ते खाली रेस्ट हाऊसला आले, तिथून विश्रांती घेऊन ते इथं येऊन आंदोलनस्थळी म्हणजे जिथे शिवनेरी किल्ल्यावर शिवजन्मस्थळावर दर्शन घेऊन खाली सभा घेणार होते. मात्र अजूनही त्यांची काही फोन चालू आहे, त्यांचा काही संपर्क चालू आहे अशी सूत्रांची माहिती आहे. त्याच्यामुळे आता शिवनेरी किल्ल्यावर आल्यानंतर ते माध्यमांशी संवाद साधणार आहेत, त्यावेळेस आपल्याला अधिकची माहिती मिळू शकते. तृप्ती.
निश्चित अविनाश, अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहिती करता. रिजवान, तुझेही धन्यवाद सगळ्या अपडेट्ससाठी.